आज आपण महत्त्वाचे निर्देशांक घेणार आहे. मागच्या सहा आठ महिन्यामध्ये जे महत्त्वाचे निर्देशांक होते ते सगळे जे तुमच्या एक्झामसाठी महत्त्वाचे आहे. कोणकोणते इंडेक्स किंवा निर्देशांक आपण घेणार आहे तुम्हाला लक्षात येईल. हे बघा, ग्लोबल पीस इंडेक्स आपण घेणार आहे. त्याच्यानंतर human development index, be ready म्हणून नवीन निर्देशांक आहे, बी रेडी हा एक निर्देशांक, सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स घेणार आहे, global liability, terrorism index, fire power index, Gini निर्देशांक, भ्रष्टाचारसाठी संबंधी, जेंडर गॅप, पंचायत हस्तांतरण, climate risk index, press freedom index, जागतिक हवा गुणवत्ता, world air quality index, tourism index, terrorism tourism सगळेवाले आपण पासपोर्ट संबंधी इंडेक्स वगैरे, हेनले पासपोर्ट हॅपीनेस इंडेक्स. तर आपण एक दहा बारा प्रकारचे जे सगळे इंडेक्स तुम्हाला लागणार आहे येणाऱ्या राज्यसेवा आणि कंबाईंड प्री मुख्य परीक्षा जे दोघे आहे त्याच्यासाठी, हे आपण लास्ट आठ महिने म्हणजे मागच्या डिसेंबरपासून तर आपण जुलैपर्यंत सगळं कव्हर करतोय, जुलै दोन हजार पंचवीसपर्यंत. आता याच्यात काय केलं आहे मी, एका पेजवर आहे ना तुम्हाला फक्त एक रँक दिले सगळे जे तुम्हाला एक्झामसाठी लागतं ना. वन लाईनर खूप विचारता की ग्लोबल पीसमध्ये कितवा रँक आहे आपला भारताचा, तर एकशे पंधरावा रँक आहे. तर असे वन लाईनर खूप येतात, तर हे तुम्हाला रिव्हिजनसाठी शेवटी काम येईल. बघा, पीसमध्ये पंधरा पंधरा मिनटं पीस आपण काही लक्षात ठेवू शकता. त्याच्यानंतर ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये तीस आहे बघा, वन थर्टी कशामध्ये, ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये. हां, शाश्वत सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स विचारता, नव्याण्णव रँक आहे, हा महत्त्वाचा लक्षात ठेवा. एस डी जी इंडेक्स जो आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट, त्याच्यामध्ये नव्याण्णव रँक आहे, याच्यावर वन लाईनर क्वेश्चन येऊ शकतो. त्याच्यानंतर टेररिझम दहशतवादमध्ये चौदावा रँक आहे. ओके, त्याच्यानंतर फायर पॉवर इंडेक्समध्ये चौथे स्थान आहे. हे फक्त वन लाईनर तुमच्या रिव्हिजनसाठी दिलेले आहे. टेररिझममध्ये किती आपला, तर चौदावा रँक दिसतंय, फायर पॉवरमध्ये चौथे रँक आहे. त्याच्यानंतर गिनी निर्देशांक लक्षात ठेवा, चौथा भारत आहे आणि त्याचा स्कोर आत्ता आपला स्कोर किती आहे, ट्वेंटी फाय पॉईंट फाईव्ह. तर गिनी निर्देशांकामध्ये आपला स्कोर माहीत पाहिजे, चौथा रँक माहीत पाहिजे तुम्हाला गिनी संबंधी. भ्रष्टाचारमध्ये आपण नाईंटी सिक्स रँकवर आहोत, शहाण्णव रुपयाचा भ्रष्टाचार केला असं काहीतरी लक्षात ठेवू शकता. जेंडर गॅप, ग्लोबल जेंडर गॅपमध्ये वन थर्टी वन रँक आहे. पंचायत हस्तांतरण इंडेक्समध्ये चौथा आहे, महाराष्ट्र ॲक्च्युली आहे पंचायत हस्तांतरण इंडेक्स महाराष्ट्राचा म्हणजे इंडियामध्ये महाराष्ट्राचा चौथा रँक आहे. त्याच्यानंतर क्लायमेट रिस्क इंडेक्स, क्लायमेटमध्ये रिस्क संबंधी आपला सहावा रँक आहे. ओके, प्रेस फ्रीडम इंडेक्समध्ये आपण एकशे एक्कावन्न आहे, मागच्या वर्षी एकशे एकोणसाठ होतो. तर प्रेस फ्रीडममध्ये पण लक्षात ठेवा महत्त्वाचं आहे. जागतिक हवा गुणवत्ता निर्देशांक यामध्ये तुम्ही भारत हा जगात सगळ्याधिक पाच प्रदूषित देशापैकी एक आहे, एवढं लक्षात ठेवा. दहशतवाद निर्देशांकामध्ये चौदावा, हेनले पासपोर्टमध्ये एटी फाय नंबर आपला, हा पण महत्त्वाचा इंडेक्स आहे. आपल्याला विचारतं की हेनले पासपोर्टमध्ये आत्ता लेट लेटेस्ट रँक किती आहे, तर एटी फाईव्ह आहे. आनंद हॅपीनेस इंडेक्स, हॅपीनेस किती आहे, एकशे अठरा हॅपीनेसमध्ये. Travel and tourism index thirty nine, याच्यावर पण क्वेश्चन येतो, ट्रॅव्हल अँड टुरिझम इंडेक्स. आणि the Asia university रँकिंगमध्ये I S C Bangalore अडोतीसवर आहे. हे तुम्हाला एका पेजवर खूप सारे क्वेश्चन डील होऊ शकतात. एका ठिकाणी मी हे तुम्हाला देण्याचा पर्पज हेच आहे की तुम्ही एक्झामच्या अगोदर हे सगळं रिवाईज करू शकता. सो वन लाईनर तुम्ही लिहून ठेवा तुमच्याकडं, पण तुम्हाला नक्कीच फायदा होईल याचा.
आता एक आपण वन बाय वन बघू, एकदम key point to the point exam oriented आपण बघणार आहे. बघा, एक ग्लोबल पीस इंडेक्स आहे, कोणती संस्था काढते तर Institute of Economic and Peace ही संस्था काढते आणि भारताचा रँक किती? एकशे पंधरा. ह्या तीन गोष्टी तुम्हाला माहीत पाहिजे. कोणी काढला? भारताचा रँक एकशे पंधरा. मग मागच्या वर्षी किती होता? एकशे सोळा होता. यावर्षी किती? एकशे पंधरा. बस, पीसमध्ये आपला रँक आहे एकशे पंधरा, एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला याच्यावर क्वेश्चन होऊ शकतो. पुढचा निर्देशांक बघा, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स आहे. ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये आपला किती रँक आहे? तीसवर आहे, वन थर्टी रँक आहे. तर ह्युमन डेव्हलपमेंटमध्ये एवढा आहे आणि आपलं मूल्य किती आहे तर zero point six eight five एवढं मूल्य आहे. आपला वन थर्टीवर रँक आहे. आपण मध्यममध्ये येतो, तुम्हाला फॅमिलियर असेल हे. ओके, आणि ठीक आहे. आणि दरडोई आपल्याला विचारतात, दरडोई उत्पन्न, एवढं लक्षात ठेवा. G N I per capita जे आपण म्हणतो तर nine zero four six U S A dollar एवढा आहे. आणि भारतसोबत कोणता देश आहे तर बांगलादेश. आपल्याला काय क्वेश्चन पडू शकतो? एक तर विचारते की दोन हजार पंचवीसमध्ये आपला रँक किती आहे? एकशे तीस आहे. भारतासोबत आणखी कोणता देश आहे तर इंडियासोबत बांगलादेश हा पण आपल्यासोबत वगैरे या ठिकाणी, म्हणजे आपल्यासोबत कोणता देश आहे या ठिकाणी आपल्याला किती पॉईंट येतं? Zero point six eight five एवढे पॉईंट आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, मग तुम्हाला टॉपचे आणि बॉटमचे देश दोन तरी माहीत असू द्या. टॉपमध्ये आईसलँड आहे आणि बॉटममध्ये सगळ्यात साऊथ सुदान वगैरे, एवढे दोन तरी लक्षात ठेवा जेणे तुम्हाला लक्षात ठेवेल. आईसलँड आणि साऊथ सुदान. आणि भारताचा रँक तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे एकशे तीस. एवढ्यामध्ये तुमचा क्वेश्चन डील होऊ शकतो. जेवढ्या एक्झामसाठी थोडं सोपं सोपं लक्षात ठेवा, खूप जास्त फॅक्टच्या नादामध्ये तुम्ही बेसिक गोष्ट विसराल. ओके, त्याच्यानंतर हा एक नवीन इंडेक्स आहे, बिझनेस रेडी किंवा बी रेडी इंडेक्स. तुम्हाला विचारू शकता नवीन निर्देशांक बी रेडी इंडेक्स. ॲक्च्युली तुम्ही ease of doing business index वाचला असेल, वर्ल्ड बँकचा होता. तर ईज ऑफ डुईंग बिझनेस याच्या जागी आता नवीन इंडेक्स आला आहे ज्याला आपण म्हणतो बी रेडी रिपोर्ट, म्हणजे हा पहिल्यांदा आलेला आहे. तर क्वेश्चन काय पडू शकतो की बी रेडी इंडेक्स आता सध्या आला आहे, ते कशाच्या जागी आलेला आहे? तर बी रेडी कशाच्या जागी आला आहे? ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या जागी. आणि कोण पब्लिश करते मग? तर वर्ल्ड बँकद्वारे काढला जातो, एवढं लक्षात ठेवा. काय झालं होतं की ईज ऑफ डुईंग बिझनेस रिपोर्टमध्ये काहीतरी रँकिंगमध्ये पारदर्शकतेवर शंका आल्या होत्या आणि त्यामुळे ते परत त्याचं पुनर्विलोकन करण्यात आलं आणि नवीन इंडेक्स आला. तर सगळ्यात महत्त्वाचं बी रेडी इंडेक्स कशाच्या जागी आलेलं आहे तर ईज ऑफ डुईंग बिझनेसच्या जागी आलं आहे, ते वर्ल्ड बँक काढते, एवढं लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पुढचं महत्त्वाचं आहे सस्टेनेबल डेव्हलपमेंट इंडेक्स, जो शाश्वत विकास निर्देशांक कोण काढतं तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क काढते आणि मग आपला रँक किती? Ninety nine. याच्यावरच तुमचा क्वेश्चन बनेल. नव्याण्णवा रँक आहे आपला एस डी जीमध्ये, एवढं लक्षात ठेवा. आणि आत्तापर्यंत पहिल्यांदा असं झालेलं आहे की आपण टॉप हंड्रेडच्या मध्ये आलेलो आहे. प्रत्येक वेळेस आपण हंड्रेडच्या बाहेर राहायचो, म्हणून ही महत्त्वाची आहे की पहिल्यांदाच भारत टॉप हंड्रेडमध्ये आलं आहे. म्हणून हा पण एक महत्त्वाचा क्वेश्चन आहे की एस डी जी इंडेक्समध्ये पहिल्यांदा भारत नाईन्टी नाईन रँक आहे. बघा त्याच्या वर्षी मागच्या वर्षी एकशे नऊ होता, मग एकशे बारा होता, बट आत्ता तरी लक्षात ठेवा की नाईन्टी नाईन रँक आहे. ओके, आता आपण तीन चार बघितले तर ते सगळ्यांचे तुम्हाला महत्त्वाचे पाहिजे.
पहिला कोणता देश आहे? फिनलँड आहे. आणि सा साऊथ सुदान हा शेवटचा आहे. एवढे दोन पण तुम्हाला माहीत पाहिजे. एक फिनलँड आहे, एक साऊथ सुदान आहे. पहिल्या टॉपमध्ये हंड्रेडमध्ये आलो आहे. इंडियाचा रँक नाईन्टी नाईन आहे. कोण काढतं तर सस्टेनेबल डेव्हलपमेंट सोल्युशन नेटवर्क याद्वारे काढला जातो. ओके, त्याच्यानंतर हा पण इम्पॉर्टंट आहे, जागतिक राहणीमान निर्देशांक है ना, ज्याला कोण काढते संस्था तर इकॉनॉमिकल इंटेलिजन्स युनिटद्वारे काढला जातो. हे काय बघताना की जगामध्ये टॉप कुठं चांगले राहण्यासारखे शहर कोणते, तर भारताचा रँक याच्यामध्ये याच्यामध्ये सगळ्यात बेस्ट राहण्यासारखी सिटी यांनी कोणती सांगितली आहे तर कोपनहेगन डेन्मार्क. म्हणजे राहणीमानाच्या दृष्टीने जगामध्ये सगळ्यात चांगली सिटी जर विचार केली तर त्या रँकनुसार कोपनहेगन डेन्मार्क आहे. आणि आशियातील टॉप दहामध्ये एकमेव शहर कोणतं आहे? Osaka, Japan. आपलं भारताचं नाव इकडं कुठं नाही आहे. एशियामध्ये एकमेव टॉप टेनमध्ये जपानचं ओसाका आहे. आणि सर्वात कमी राहण्यासारखं योग्य शहर कोणतं आहे? दमास्कस, सिरिया. कारण की तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी तिकडे सगळे इश्यूज चालू आहेत. तर दमास्कस, सिरिया. तर तीन महत्त्वाचे पाहिजे. सगळ्यात बेस्ट सिटी विचारतील, सगळ्यात एशियामध्ये बेस्ट कोणतं आणि म्हणजे राहण्यायोग्य सर्वात कमी योग्य कोणतं, तिघं माहीत पाहिजे. इकडे इंडियाचा रँक नाही आणि कोण काढतं एवढं तरी बेसिक माहीत असू द्या. ग्लोबल टेररिझम दहशतवाद निर्देशांक भारत चौदाव्या रँकमध्ये आहे. कोण काढतं? Institute of Economic and Peace, नावामध्ये पीस आहे बट ते टेररिझम संबंधी इंडेक्स काढतं, लक्षात ठेवा. चौदावा रँक आहे वगैरे. तर पहिला सर्वात जास्त दहशतवादने प्रभावित देश कोणते? पहिला बुर्किना फासो, दुसरा पाकिस्तान आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला पहिला रँक देतील पाकिस्तान. म्हणजे स्टेटमेंट काय बनेल की जगात सगळ्यात जास्त टेररिझमने प्रभावित देश असणारा पहिला देश आहे तर बुर्किना फासो, तर तुमचं विधान राईट असेल. सेकंड नंबरला कोणतं आहे? पाकिस्तान आहे. आणि फोर्टीन नंबर कोणता आहे? तर इंडिया आहे. आपल्या भारताला जगात चौदावा रँक आहे द दहशतवादाने ग्रासलेल्या देशमध्ये. तर तीन चार गोष्टी तुम्ही यामध्ये लक्षात ठेवा. Okay, global fire power index. Global fire power index काय बघतो तर लष्करी ताकद मोजतो की प्रत्येक देशाची किती लष्करी पॉवर आहे. आणि भारताचा येथे आहे चौथा रँक आहे. फायर पॉवर इंडेक्समध्ये कितवा रँक आहे आपला? चौथा रँक, एवढं लक्षात ठेवा. ते मिलिटरी पॉवर मोजतो. मग पहिले तीन कोण आहे? तर पहिले तीन हे अमेरिका, रशिया आणि चायना हे टॉप टेनचे देश आहे. पाकिस्तानचा बारावा रँक आहे आणि आपला तर या ठिकाणी बघितला तुम्ही चौथा रँक आहे. तर लक्षात राहील हे पहिले तीन देश आहे, ते तीन देश आपला भारताचा रँक चौथा आहे आणि पाकिस्तानचा रँक बारावा आहे. हे आपली फायर पॉवर इंडेक्सचं काम आहे की मिलिटरी किती सक्षम आहे तुमच्या देशाची ते मोजायचं. ठीक आहे, पुढचं बघू. गिनी इंडेक्स आलेला आहे, लक्षात ठेवा. वन लाईनर काय महत्त्वाचा, गिनी इंडेक्स कोण काढतं तर वर्ल्ड बँक काढते, सोपं राहील लक्षात. त्याच्यानंतर निर्देशांक किती आपला ट्वेंटी फाईव्ह पॉईंट फाईव्ह, हे महत्त्वाचं आहे. आपला निर्देशांक किती आहे ट्वेंटी फाईव्ह पॉईंट फाईव्ह हा स्कोर आहे. आणि हे मध्यम कमी असमानता एवढ्या वर्गामध्ये आपण येतो. कोणता? मध्यम ते कमी असमानता एवढा स्कोरच्या मध्ये. आणि भारत हा जगात चौथा सर्वात समा समानता. बघा गिनी निर्देशांक जेवढा खाली असतो तेवढी समानता जास्त असते.
तर आपण जगामध्ये चौथ्या ठिकाणी आहे समानतेच्या बाबतीत, म्हणजे आपल्याकडं समानता जास्त आहे, एवढं लक्षात घ्या गिनी इंडेक्सच्या अंतर्गत. आपली इकॉनॉमी पण जगामध्ये चौथ्या क्रमांकाची इकॉनॉमी आहे आणि गिनी इंडेक्समध्ये पण आपण चौथा रँक बघितला आणि वरती पण आपण बघितलं होतं की फायर पॉवर इंडेक्समध्ये आपल्या किती रँक आहे, चौथा रँक आहे. म्हणजे तुम्हाला एक फॅक्ट्स पाहत होते. मग सगळ्यात समानता कुठं आहे? तर सगळ्यात एक समानता स्लोवाकियामध्ये, समानता स्लोवाकिया, समानता स्लोवाकियामध्ये आणि भारताचा रँक चौथा आहे गिनी इंडेक्सनुसार. गिनी इंडेक्स संबंधी तुम्ही वाचलेलं असेल इकॉनॉमिक्समध्ये आणि आपला पंचवीस पॉईंट पाच आहे, एवढं लक्षात ठेवा. भ्रष्टाचार, आपण भ्रष्टाचारामध्ये बरेच पुढं असतो मित्रांनो. ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल या बर्लिन संस्थेकडून काढला जातो, हे या संस्थेकडून काढला जातो, एक महत्त्वाचं लक्षात ठेवा. आणि एकोणीसशे पंच्याण्णवपासून यामध्ये झिरो म्हणजे काय असणार आहे, अतिशय भ्रष्ट, आणि शंभर म्हणजे अतिशय पारदर्शक अशी रँक असते. भारताचा रँक या ठिकाणी किती आहे तर शहाण्णव आहे. बघा दोन हजार तेवीसचा एक रँक लक्षात ठेवा आणि दोन हजार आत्ताचा जो आपला रँक आहे, मागच्या वर्षी आपण त्र्याण्णव होतो, या वर्षी आपण शहाण्णव आहे, एवढं लक्षात ठेवा भ्रष्टाचारमध्ये. तर शहाण्णववा रँक आहे आणि गुण विचारले तर अडोतीस आहे. मग सगळ्यात कमी भ्रष्टाचार कुठे आहे तर डेन्मार्कमध्ये सगळ्यात कमी भ्रष्टाचार आहे आणि सगळ्यात जास्त भ्रष्टाचार कुठे आहे साऊथ सुदानमध्ये. सो लक्षात राहील, एकतर भ्रष्टाचार इंडेक्स इंडियाचा रँक तुम्हाला माहीत पाहिजे नाईन्टी सिक्स आहे. सगळ्यात कमी भ्रष्टाचार विचारला डेन्मार्क आठवलं पाहिजे आणि सगळ्यात जास्त साऊथ सुदान, एवढं बेसिक ती. आणि कोण काढतं म्हटलं तर ट्रान्सपरन्सी इंटरनॅशनल ही बर्लिन बेस्ड ऑर्गनायझेशन आहे, ही ऑर्गनायझेशन हा इंडेक्स काढत असते. ओके, एवढं बेसिक लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्स, हा पण इंडेक्स खूप विचारता. Global gender gap index World Economic Forum W E एफद्वारे काढला जातो आणि भारताचा रँक किती आहे एकशे एकतीस, एकशे एकतीस आपला रँक आहे ग्लोबल जेंडर गॅपमध्ये. मागच्या वर्षी आपण एकशे एकोणतीस होतो, आता आपण एकशे एकतीस आहे. आणि एवढी आपल्याकडे जेंडर असमानता आहे की सध्याच्या गतीने पूर्ण समानता साध्य करण्यासाठी एकशे तेवीस वर्ष म्हणजे वन एकशे तेवीस वर्षानंतर कुठेतरी जेंडरमध्ये समानता येईल. आणि एक म्हणजे पूर्ण समानता, जेंडर गॅपमध्ये काय असतं, एक असते म्हणजे काय जेंडरमध्ये समानता आहे आणि झिरो असते म्हणजे काय असमानता आहे, एवढं लक्षात ठेवा. तर आपला रँक तुम्हाला माहीत पाहिजे किती आहे, वन थर्टी वन आहे, एवढं लक्षात ठेवा. कोण काढतंय, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम काढतंय. पुढचं बघा, जेंडर गॅपमध्ये पहिला आईसलँड हे सलग सोळाव्या वर्षी टॉपला आहे आईसलँड आणि सगळ्यात शेवटी आहे पाकिस्तान. पाकिस्तानमध्ये जेंडर गॅप खूप जास्त आहे, म्हणजे फरक त्यांच्यामध्ये, आणि आपण पण काय जास्त खूप चांगली आपली प्रगती नाही आहे, आपण पण शेवटी शेवटीचे वन थर्टी वनमध्ये आहे आपण, आणि आपल्याला एकशे तेवीस वर्ष लागतील कुठंतरी समानता प्रस्थापित करण्यासाठी. सो लक्षात ठेवा, कोण काढतंय, टॉपचा देश, लास्ट देश, काढणारे ऑर्गनायझेशन, भारताचा रँक. तीन चार गोष्टी माहीत असल्या तुम्ही डील करू शकतात.
पुढचं होतं पंचायत हस्तांतरण निर्देशांक. आता पंचायत हस्तांतरण निर्देशांक काय होतं माहिती आहे का, की जे आपण पंचायतींना जे आपण पावर दिलेले ते किती प्रकारात वि म्हणजे विकेंद्रीकरण किती सक्सेसफुल झालं हे करण्यासाठी. पहिला क्वेश्चन येऊ शकतं की कोण काढतं, तर हे Indian Institute of Public Administration I I P A Delhi he organisation हा इंडेक्स काढते. एक महत्त्वाचा पाहिजे, I I P A दिल्लीद्वारे काढला जातो. याचं शीर्षक आहे status of development to panchayat in the state, है ना, हे शीर्षक आहे. कोण काढतं महत्त्वाचं पाहिजे तर I I P एद्वारे काढला जातो, पंचायत मिनिस्ट्रीच्या अंतर्गत, आणि ते रँक देतं. यामध्ये महाराष्ट्राचा रँक किती आहे, चौथा आहे, एवढं लक्षात ठेवा. आपण तीनच्या जागी चौथा रँक बघितला आहे आणि पहिला रँक कोणता आहे तर कर्नाटकचा आहे. दोन गोष्टी लक्षात ठेवा, पहिला रँक कर्नाटकचा आहे, महाराष्ट्राचा चौथा रँक आहे आणि कोणत्या मिनिस्ट्रीच्या अंतर्गत पंचायत मिनिस्ट्री. कोण काढते तर I I P A ही संस्था काढते जी दिल्लीमध्ये स्थित आहे. लय लक्षात तुम्हाला, एवढं सोपं आहे, काही अवघड नाही. त्याच्यानंतर climate risk index. Climate risk index म्हणजे आता क्लायमेटमुळे किती जोखीम आहे, म्हणजे हवामान क्लायमेट चेंज होत आहे त्यामुळे किती जोखीम होते हे ऑर्गनायझेशन त्या ठिकाणी जर्मन वॉच ऑर्गनायझेशन करते आणि त्यामुळे हवामान बदलामुळे जगभरात जे प्रभावित होणारे देश आहे त्यांचा इंडेक्स असतो की किती तुमचा मृत्यू झाला आहे, किती आर्थिक नुकसान झाला. तर बघा याच्यामध्ये त्याने दोन केले होते, एक एकोणीसशे त्र्याण्णव म्हणजे मागच्या एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार बावीसमध्ये सर्वाधिक प्रभावित झालेले देश कोणते आणि दोन हजार बावीसमध्ये सर्वात प्रभावित झालेले देश कोणते. तर मागच्या वीस तीस वर्षामध्ये सगळ्यात प्रभावित झालेल्या देशामध्ये भारताचा रँक येतो आहे सहावा आहे. कळत आहे का? म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवपासून दोन हजार बावीसपर्यंत आपला रँक सहावा आहे आणि त्याच्यामध्ये डॉमिनिका पहिला आहे आणि दोन हजार बावीसमध्ये सगळ्यात जास्त प्रभावित झालेला देश पाकिस्तान आहे. मग क्वेश्चन कसा बनतो त्याच्यावर तुमचं मागच्या एवढ्या वर्षामध्ये सगळ्यात जास्त डॉमिनिका प्रभावित झाला आणि भारत सहावा आहे आणि दोन हजार बावीसमध्ये पाकिस्तान आहे. हे लक्षात ठेवा. क्ला क्लायमेट रिस्क इंडेक्स, कारण की क्लायमेट चेंजमुळे ऑलरेडी खूप सारे प्रॉब्लेम्स क्रिएट होत आहेत, तर किती प्रमाणात आपल्या कंट्रीला हार्म होते ते कळेल तुम्हाला. प्रेस फ्रीडम इंडेक्स इम्पॉर्टंट आहे, आपला रँक लक्षात ठेवा वन फिफ्टी वन. मागच्या वर्षी आपला रँक होता वन फिफ्टी नाईन, या वर्षी आपला रँक आहे वन फिफ्टी वन, एवढं महत्त्वाचं आहे. कोण काढतं? रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर ही संस्था काढते. एकशे एक्कावन्न रँक आहे, एवढे गुण आहे आपल्याकडं बत्तीस पॉईंट शहाण्णव आणि अत्यंत गंभीर आहे आपल्याकडं, काय की प्रेस फ्रीडम आपल्याकडं थोड्याफार प्रमाणात कॉम्प्रोमाइज होते, त्यामुळे अत्यंत गंभीर या ठिकाणी येतं. वन फिफ्टी वनमध्ये आपला रँक आहे. मग पूर्वीचं स्थान बघा एकशे एकसष्ट होतो, एकशे वन फिफ्टी नाईन आणि वन फिफ्टी वन, कळतंय? एकशे एकसष्ट, एकशे एकसष्टवरून वन फिफ्टी नाईन आणि वन फिफ्टी नाईनवरून वन फिफ्टी वन लेटेस्ट आहे. व्हेरी सिरियसमध्ये अत्यंत गंभीर श्रेणीमध्ये आपण येतो, एवढं लक्षात ठेवा. आणि रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर ही ऑर्गनायझेशन तो इंडेक्स काढत असते. मग टॉपचा देश कोणता आहे सगळ्यात चांगला प्रेस फ्रीडममध्ये? नॉर्वे. नॉर्वेमध्ये प्रेस फ्रीडम चांगला आहे आणि इरिट्रिया सगळ्यात शेवटी आहे. तर दोन देश लक्षात ठेवा, एक नॉर्वे, इरिट्रिया आहे. आपला एकशे एक्कावन्न रँक आहे आणि आपण मागच्या वर्षी वन फिफ्टी नाईनमध्ये होतो. रिपोर्टर्स विदाउट बॉर्डर काढते आणि आपण काय आहे अत्यंत गंभीर श्रेणीमध्ये येतोय. एवढ्या पाच सहा पॉईंटमध्ये होईल तुमचा. आणि भारताच्या शेजारील देश बघून घ्या तुम्ही, तुम्हाला काढायचं असेल तर काय तेवढं पाठ करायचं असेल तर करा.
त्याच्यानंतर जागतिक हवा गुणवत्ता index, world air quality report आहे. कोण काढतं? I Q air काढते. I Q एअरद्वारे world air quality index काढला जातो. त्यामध्ये टॉप वीस सर्वाधिक प्रदूषित शहरापैकी तेरा शहरे भारतात आहे. असं प्रदूषण वगैरे आलं तर आपल्याकडे जास्तच असतं शहर आहे. तर टॉप वीसमध्ये तेरा शहरे तर भारतातील आहे वगैरे, आणि सर्वाधिक प्रदूषित दहा शहरापैकी पाच शहरे भारतात आहे. भारताचा पाच सर्वाधिक प्रदूषित शहरे वगैरे एवढं. दिल्ली ही जगातील सर्वात प्रदूषित राजधानी आहे हे लक्षात ठेवा वगैरे. याच्यावर क्वेश्चन येऊ शकतो की जगात सगळ्यात जास्त प्रदूषित राजधानी कोणती? दिल्ली. कोणानुसार? वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्टनुसार. कोण काढतं? I Q air ही संस्था काढते. आणि दिल्ली हे सर्वात सेकंड सर्वात प्रदूषित शहर. बघा याच्यामध्ये कन्फ्यूज नका हो. पहिली राजधानी विचारलं, सगळ्यात प्रदूषित राजधानी विचारलं तर राजधानीमध्ये दिल्ली पहिले येते. बट शहर विचारलं सगळ्यात जास्त प्रदूषित शहर तर त्याच्यामध्ये दोन नंबरला दिल्ली येते. मग पहिलं कोणतं सगळ्यात जास्त शहर तर बर्निहाट, ते पण आसाममधलं भारताचं आहे. मग शहर वाईज विचारलं तर पहिले बर्निहाट आसाम आणि सेकंड दिल्ली येते. आणि राजधानी वाई राजधानीच्या हिशोबाने विचारलं तर पहिले दिल्ली येते. कळते का फरक तुम्हाला इकडे काय सांगतो मी? तर लक्षात ठेवा करा. आणि फरीदाबाद पाचवे सर्वाधिक प्रदूषित शहर आहे, पण दिल्ली जगातील सर्वाधिक प्रदूषित कॅपिटल आहे एवढं लक्षात ठेवा. कोणत्या इंडेक्सनुसार? तर वर्ल्ड एअर क्वालिटी रिपोर्ट दोन हजार चोवीसनुसार आहे. ऑलरेडी आपण दहशतवाद निर्देशांक बघितला, मी तुम्हाला सांगितलंय आपला चौदावा रँक आहे. हा इस्लामिक स्टेट हे जगातील सर्वात जास्त धोकादायक संघटना म्हटलेली आहे. इस्लामिक I S I S जे आहे ना ते सगळ्यात जास्त धोकादायक संघटना आहे. आणि पाकिस्तानला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वाधिक दश प्रभावित देश आहे. आपण ऑलरेडी बघितलं, पहिला बुर्किना फासो आहे, दुसरा पाकिस्तान आहे. आणि आपला रँक किती आहे? चौदा. चौदावा रँक आपला कशा आहे? टेररिझममध्ये, दहशतवादमध्ये वगैरे आपला रँक आहे, एवढं लक्षात ठेवा. तुम्हाला सगळ्या गोष्टी आठवणार एक्झाममध्ये, डोंट वरी. मी जे मेन मेन सांगतोय ते तुम्हाला आठवेल एक्झाममध्ये. आणि Institute of Economic and Peace नावामध्ये पीस आहे, पण ते भ्रष्टाचार दहशतवाद इंडेक्स काढते, एवढं लक्षात ठेवा. हेनले पासपोर्ट इंडेक्स हा पण आवडता इंडेक्स आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्समध्ये आपला कितवा रँक आहे? तर तुम्हाला आठवलं पाहिजे आपला एटी फाईव्ह रँक आहे बस. आणि आपण किती देशामध्ये फिरू शकतो? तर फिफ्टी सेवन देशामध्ये. दोन गोष्टी माहीत पाहिजे. एटी फाईव्ह रँक आहे, मागच्या वर्षी ऐंशी होता. आणि सत्तावन्न देशामध्ये आपण व्हिजामुक्त प्रवेश करू शकतो, ज्याला आपण व्हिसा ऑन अरायवल पण म्हणतो, तुम्ही ऐकलं असेल तर. आणि सिंगापूर पहिल्या क्रमांकावर आहे. तर काय विचारतील याच्यामध्ये? आपला एक तर रँक विचारतील, तुम्हाला आठवलं पाहिजे किती आहे, एटी फाईव्ह आहे. आणि पहिला रँक कोणाचा विचारतील तर सिंगापूर आहे. सिंगापूरचा पासपोर्ट घेऊन तुम्ही किती देशामध्ये जाऊ शकता? एकशे पंच्याण्णव देशामध्ये जाऊ शकतात. सगळ्यात शेवटचा रँक कोणता आहे? अफगाणिस्तानचा आहे. ओके, सो तीन गोष्टी लक्षात राहतील तुमचा. पहिला रँक येतो, इंडियाचा रँक येतो आणि लास्ट रँक कोणता. पहिला रँक कोणाचा आहे? सिंगापूर. सिंगापूरचा पासपोर्ट सगळ्यात पॉवरफुल आहे. इंडियाचा रँक किती? एटी फाईव्ह. आणि सगळ्यात शेवटी कुठं? अफगाणिस्तान आहे. एवढ्या तीन गोष्टीवर क्वेश्चन तुमचा डील होईल.
आणि कोण का हेनले पासवर्ड इंडेक्स आहे. त्याच्यानंतर हॅपीनेस इंडेक्स आहे ना, आयुष्यामध्ये हॅपी राहिलं पाहिजे. तर वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट आपण ऑलरेडी बघितलं, युनिव्हर्सिटी ऑफ ऑक्सफर्ड आणि वेल्बी रिसर्च सेंटर या दोघांनी मिळून काढलेलं आहे आणि आपण एकशे अठराव्या स्थानी आहोत. युना U N sustainable development solution network. आणि सर्वात आनंदी देश फिनलँड सलग आठ वर्षे. फिनलँडमध्ये फन लक्षात ठेवा, फन म्हणजे आनंद असतो ना, फन म्हणजे आनंद असतो. तर फिनलँड सगळ्यात फनी देश आहे, आनंदी राहणारा देश आहे. तर सेव सलग आठ वर्ष तो टॉपवर आहे. आणि भारताचा रँक किती आहे तर वन वन एट, एवढं लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. आणि ट्रॅव्हल अँड टुरिझम इंडेक्स लक्षात ठेवा, ट्रॅव्हल अँड टुरिझममध्ये आपला कितवा रँक आहे, थर्टी नाईनवा रँक आहे, एवढं लक्षात ठेवा. कोण काढतं तर वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम काढतं, एवढं महत्त्वाचं माहीत पाहिजे तुम्हाला. आणि लास्टवाला the Asian university ranking दोन हजार पंचवीसच्या हिशोबाने टाइम्स एज्युकेशनमध्ये हे आहे. आणि आघाडीचे तीन एशिया वाईज विचारलं तर सिंगुआ विद्यापीठ चायनाचं आहे. आणि भारतामध्ये कामगिरी बघितलं तर I I S C Bangalore अडोतीसव्या स्थानी आहे. म्हणजे दोघं ठिकाणी वगैरे. आता एशिया युनिव्हर्सिटी रँकिंग दोन पंचवीसच्या हिशोबाने Times Higher Education Asia University ranking, त्याच्यामध्ये सिंगुआ युनिव्हर्सिटी चायनाची पहिल्या नंबरला एशियामध्ये. आणि भारतामध्ये विचार केला तर I S C Bangalore आहे, ज्याचा क्रमांक एशियामध्ये किती आहे, अडोतीस आहे. आणि आशियातील टॉप हंड्रेडमध्ये असलेली एकमेव भारतीय संस्था कोणती आहे तर I I S C Bangalore आहे, एवढं लक्षात ठेवा. ओके, I think एवढे जेवढे मी तुम्हाला इंडेक्स घेतले ना याच्यामधूनच तुम्हाला क्वेश्चन पडेल. जेवढे मागचे साठ महिन्यातून इंडेक्स होते तेवढे मी तुम्हाला सगळे घ्यायचा ट्राय केलेला आहे. तुम्हाला हे फक्त रँक माहीत पाहिजे. हे जे टॉप मी तुम्हाला दिलं ऑलरेडी पीसमध्ये कितवा रँक आहे ते हे तर पाठच करून घ्या तुम्ही, याच्यावर तुमचे खूप सारे क्वेश्चन डील होऊ शकतात. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करत चला, कमेंट बॉक्समध्ये तुमचे सजेशन असेल तर ते सांगत चला, कसं वाटतंय आणखी काही सजेशन असेल तर ते सांगत चला, आपण आणखी इम्प्रूव्ह करूयात सगळ्यांसाठी. याच्या रिलेटेड पी डी एफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकतोय, तिकडे तुम्ही डाउनलोड करू शकता. ऑल the best सगळ्यांना, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये.